चाणक्यअबॅकस रिजनलकॉम्पिटिशन नांदेड येथे होणार. तेजस्विनी अबॅकस दत्त मंदिर चौक इन्स्टिट्यूटचे सत्तावीस विद्यार्थी व पालक रवाना. याबाबत वृत्त असे की दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड येथे चाणक्यअबॅकस रिजनल कॉम्पिटिशनसाठी धुळ्याहून धुळे शहरातील तेजस्विनी अबॅकस दत्तमंदिर चौक येथील इन्स्टिट्यूटमधून सत्तावीस विद्यार्थी व बावीस पालक आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नांदेड अबॅकस कॉम्पिटिशनसाठी रवाना झाले असून या सर्व विद्यार्थ्यांना नितीन चौधरी सर व सुवर्णा चौधरी मॅडम यांचे मार्गदर्शन लाभत असून या कॉम्पिटिशनमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास पाचशेहून अधिक विद्यार्थी सहभागी होत असून तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी या ठिकाणी या स्पर्धेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होतील असा विश्वास या ठिकाणी तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटचे संचालक नितीन चौधरी व सुवर्णा चौधरी मॅडम यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
बावीस सप्टेंबरला नांदेड या ठिकाणी अबॅकसचे कॉम्पिटिशन. बावीस सप्टेंबरला नांदेड या ठिकाणी अबॅकसचे कॉम्पिटिशन. बावीस सप्टेंबरला नांदेड या ठिकाणी अबॅकसचे कॉम्पिटिशन आयोजित केलेले आहे. त्यासाठी आज धुळ्या धुळ्याहून तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटमार्फत सत्तावीस विद्यार्थी व पालक या अबॅकस कॉम्पिटिशनसाठी सहभाग घेण्यासाठी आज आम्ही धुळ्याहून निघालेलो आहोत.
नांदेडला.